सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक 2 BHK फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, 7744955955, 8805618308.
माथेरान प्रेस क्लबच्या वतीनं तसंच डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांच्या संकल्पनेतून माथेरानमध्ये प्रथमच भव्य आयुष्यमान भारत (गोल्डन)कार्डचं वाटप शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिराला माथेरानमधील स्थानिकांनी एकच गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळालं. ज्यांचे कार्ड तयार झालं त्यांना डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांच्या हस्ते ते वितरितही करण्यात आलं. इतक्या मोठ्या प्रमाणात हे शिबिर झाल्यानं असं शिबिर माथेरानमध्ये कधीच झालं नसल्याचं यावेळी स्थानिकांनी सांगितलं.
माथेरान प्रेस क्लबची स्थापना 8 वर्षापूर्वी झाली आणि ही स्थापना होण्याच्या वेळेला याची संकल्पना ही संतोष पवारांनी राबवली होती. कारण माथेरानमधील सर्व पत्रकार हे एकत्र आले पाहिजे, एकत्र येऊन संघर्ष केला पाहिजे, संघर्षातून विकासाची गंगा सगळीकडे वाहिली पाहिजे, असा त्यांचा विचार होता आणि त्याच्यामधून ही माथेरान प्रेस क्लबची स्थापना झाली. हे करत असताना 2020 मध्ये संतोष पवार हे आपल्यातून निघून गेले. कोरोनामुळे त्यांचं निधन झालं. निधन झाल्यानंतर एकदम आम्ही पोरके झाल्यासारखंच वाटतंय, कारण आमच्यातला ज्येष्ठ व्यक्ती म्हणजे तो संतोष पवारच होता.
आलेल्या पत्राला मी ताबडतोब होकार दिला, कारण माथेरानसारख्या स्वर्गात यायला कुणाला आवडणार नाही. चांगली माणसं इथं राहतात, संस्कृती जतन करण्याचा एक चांगला प्रयत्न आपला असतो. आदरणीय बाबांना श्रद्धांजली वाहत असताना या कार्यक्रमाला उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष, जनरली अध्यक्ष म्हणजे हा स्थानिक असतो, हा बहुमान तुम्हाला मिलिंदजी मिळाला म्हणजे तुम्ही त्यांचे फॅमिली मेंबर आहात असा त्याचा अर्थ होतो. माथेरानकरांचा हा बहुमान असतो. माझे मित्र मिलिंदजी आष्टीकर, कार्यक्रमाला उपस्थित असलेले रायगड प्रेस क्लबचे अध्यक्ष मनोजजी खाबे, राहुलजी इंगळे, अनिल सोनोने, अनिलजी पताडिया, योगेशजी जाधव, मनीषाताई पवार, संजय मोहिते, दरवेश पालकर, चंद्रकांतजी चौधरी, राजेश दळवी, कुलदीप जाधव, प्रवीणजी सपकाळ, विजय कदम, जुजरबाई माथेरानवाला, शकील शेख, चंद्रकांतजी जाधव, गजानन अवनावे, चंद्रकांतजी सुतार, इथल्या स्थानिक पत्रकार संघाचे अध्यक्ष दत्तात्रयजी शिंदे, मला आवर्जून निमंत्रण देऊन ज्यांनी मला इथं आणलं अशा अजयजी कदम आणि सर्व प्रेस क्लबचे सर्व सन्माननीय सदस्य. मला एका गोष्टीचा खूप आनंद वाटला. काही लोकांच्या भेटी होतात आणि काही लोकांच्या भेटी होत नाही. स्वर्गीय बाबांना सप्टेंबर 2020 मध्ये देवाज्ञा झाली आणि त्यावेळेस काही दिवसांनी मला अजय कदमांचा फोन आला की माझे बंधू आहेत मिलिंद कदम, DY Patil, त्यांना बेडच मिळत नव्हता आणि मी कॅज्युअलिटीमध्ये सांगून ॲम्ब्युलन्स वगैरे सगळ्या पद्धतीने ऑक्सिजन सगळं पुरवठा करत त्यांना तिथं नेलं. पण त्यांना सांगितलं की पेशंट खूप सिरियस आहे, आपल्याला पेशन्स ठेवावं लागतंय. मला एक आनंद वाटला की आज त्यांनी कोणाच तरी सत्कार केला. ही एक चांगल्या कामाचं फळ असतं की ही माणसं जिवंत आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी मला वाटतं कमीत कमी 200-300 लोकांच्या पेक्षाही जास्त मदत, म्हणजे इथं खेडकर साहेब आहेत, प्रसाद यांच्या मिसेस पण आहेत, चंदीबाई आहेत, विवेक चौधरी आहेत, प्रत्येक जण आपापल्या पद्धतीनं या ठिकाणी मदत करण्यासाठी माझ्याकडे आलाय. परमेश्वराने शक्ती दिली, त्यामुळे कुठल्याही कामामध्ये आतापर्यंत व्यत्यय आला नाही. अजय कदम सांगत होते, पण अजय कदमांनी कमीत कमी त्याच्यानंतर पहिला ज्यावेळेस इव्हेंट झाला, सुरुवातीच्या काळामध्ये एखादी योजना प्रत्यक्षात अंमलबजावणी करण्यासाठी प्रचंड अडचणी असतात आणि आम्ही मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष पहिल्यांदा इतिहासात स्थापन केला. सुरुवातीच्या काळामध्ये ब्युरोक्रेसीमध्ये बाहेर कोणतरी व्यक्ती येतो आणि ते पटत नाही त्यांना किंवा सढळ हस्ते मदत. मी सातत्याने म्हणत असतो की माणसाचा जीव वाचवताना मला एक प्रश्न विचारला होता, ACS होते त्यावेळेस प्रवीण परदेशी, क्या करोगे बोले अगर पहले कोई एक्सीडेंट की केस आ गई तो क्या करोगे? मैंने बोला पेपर बाद में लूंगा लेकिन पहले उसकी जान बचाऊंगा. त्यामुळं एक गोष्ट नक्की आहे, माणूस मोठा का कायदा मोठा. माझ्यावरती आरोप व्हायचा की तुम्ही डायरेक्ट फोन.
कार्यक्रमाचा बंदोबस्त केलेला आहे. आमचं मुख्य काम म्हणजे बंदोबस्तच असतं. अशी रेअर होतं की आम्हाला कधीतरी स्टेजवर येणे आणि तिथे बोलायला संधी देणे, त्याबद्दल मी आयोजकाचा आभार मानतो. मी विशेष उल्लेख करून म्हटलं की मी बऱ्याच कार्यक्रमाला गेलो, हा एक आगळा वेगळा एकमेव कार्यक्रम आहे की ज्या कार्यक्रमाला सगळ्या क्षेत्रातील लोक, सामाजिक, राजकीय आणि इतर सर्व क्षेत्रातील लोक उपस्थित असतात. यावरून असं समजतं की स्वर्गीय संतोष पवार यांनी केलेलं कार्य किती मोठं आहे आणि किती उत्तुंग आहे. आणि विशेष म्हणजे मला ही दुर्दैवाची गोष्ट आहे की मला त्यांचा सहवास लाभला नाही, परंतु ते ज्यांच्या सहवासामध्ये ज्यांना त्यांचा जर सहवास लाभला त्यांचा सहवास मात्र मला लाभलेला आहे. असे हे आपले इथले press club, Matheran press club ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, त्यांच्याबद्दल सहवास नसल्यामुळे मला जे काही ऐकू आणि कार्यक्रमामधून मागे पण एक कार्यक्रम झाला होता, त्या कार्यक्रमाला मी उपस्थित होतो आणि त्या कार्यक्रमाला उपस्थित असताना विविध क्षेत्रातले लोकांनी तिथे मनोगत व्यक्त केलं होतं आणि मनोगत व्यक्त करताना किती भारावून गेले होते हे सगळ्यांना माहिती आहे. असे फार कमी लोक असतात की ज्यांनी हृदयाला स्पर्शून गेलेले असतात किंवा त्यांच्यामधली जी क्वालिटी असते, जी डिव्हाइन क्वालिटी, आणि त्यांच्या कुठली एखादी आपण जर म्हटलं ग्रेट वर्क ऑफ आर्ट की त्याच्यामध्ये एक संतुलन बिंदू असतो आणि तो जर संतुलन बिंदू साधला गेला नाही तर संपूर्ण कलाकृती ही खराब होत असते. तसंच प्रत्येक व्यक्तीमध्ये एक संतुलन बिंदू असतो आणि खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की संतोष पवारांनी तो संतुलन बिंदू राखलेला होता, म्हणूनच त्यांना विविध क्षेत्रामध्ये अशा प्रकारची कामगिरी केली की जेणेकरून आज आपण सर्वजण सगळ्या क्षेत्रातील लोक इथे उपस्थित राहून त्यांच्या आठवणी, त्यांनी केलेला संघर्ष, त्यांनी केलेलं कर्तृत्व आणि त्यांनी आचरणात आणलेलं आचरण, त्यासाठी आपण सगळ्यांनी इथे आठवण म्हणून आपण त्यांचा कार्यक्रम साजरा करीत आहोत. तसेच त्यांना अभिवादन करण्यासाठी इथे राहिलेलो आहोत.
साठी जे माथेरान प्रेस क्लब करतंय त्या कामाला खरंच तोड नाही आणि कधीच त्या त्यांच्या आठवणी पुसणार नाही याची ती काळजी घेत असतात. अनेक कार्यक्रम कसे करावे हे माथेरानच्या प्रेस क्लब कडनं शिकण्यासारखं आहे असं मला वाटतं. आणि कार्यक्रमाला खूप उशीर झालेला आहे, त्यामुळे मी जे पारितोषिक विजेते आहेत त्यांना शुभेच्छा देतो आणि मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.